हे सगळं छोट्या मुलांचं आहे, बेबीचं आहे, म्हणजे जे जे बॉर्न झाले असतात.
बेबी बेबी.
ही शाल आहे बेबीची. थांबा, तुम्हाला दाखवते ही शाल. ही खूप मोठी शाल आहे बघा अशी. ही बॅक साईड आहे, तुम्हाला मी फ्रंट साईड दाखवते. ही बघा, आणि असं फु फुल असेल आणि सेम असेल, पाठचं पुढचं सेम. हां, आणि आता हे हातातलं जे हातातलं असतात ना, ते हातातलं असं असं ते. आणि ही टोपी जे डोक्यावर घालतात ना टोपी, ती आहे. हे पायातले, पायात घालतात सॉक्स, छोट्या मुलांसाठी आहे. छोट्या म्हणजे बेबीसाठी, जे जे बॉर्न झाले लगेच लगेच ते ते ही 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 उलटी साईड आहे आणि ही सीधी साईड आहे.
उलटी ठेवली टोपी. उलटी म्हणजे खालची वरची.
हां, हे बघा अशी आहे. तुम्हाला आवडलं की नाही सांगा. आणि हे तुम्हाला जसं कलर पाहिजे तसा भेटेल. आणि जर त्याला मनी पाहिजे तसं बाप बेबीजला होत नाही ते मनी कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल होतं. ते जसं तुम्हाला कलरचं पाहिजे तसं भेटून जाईल. हां, जसं कलर तसं. आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही दिला आहे त्याच्या टायटलमध्ये, तुम्ही घेऊ आणि कॉल करा. जो कलर तो. इथे जर फ्लावरमध्ये इथे मनी पाहिजे तो पण भेटून जाईल. हां, सगळं भेटेल. हां, पर्स पण भेटते आमच्याकडे. Thank you.